नमस्कार मंडळी, आज आपण नेक्स्ट एपिसोडकडे आलेलो आहे Goal Gappaच्या. तर आज आपण दोशी काकांशी बोलणार आहे, जे ॲडव्होकेट आहेत. तर त्यांच्याशी गप्पा मारू आपण, बघू त्यांचे काय काय किस्से आहेत, कसं ह्या फील्डमध्ये ते आले. काका, एक छानशे गप्पा आपण मारूया.
हो, अवश्य.
हां, की याच्यामध्ये आपण या फील्डमध्ये तुम्ही कसं आला, तर किंवा काय काय किस्से तुमच्या ह्याच्यात झाले, काय तुम्हाला कस लागला कुठल्या काही केसेसमध्ये, आणि काय गमतीशीर गप्पा एक काही किस्से झाले, त्याबद्दल आम्हाला जरा सांगाल का?
हो, अवश्य. तत्पूर्वी वकिली व्यवसायात सुरुवात करण्यापूर्वी वकिली व्यवसायात का पदार्पण करावं लागेल सांगतो.
हां.
आम्ही प्रॉपर माळशिरसचे.
हं.
माळशिरस येथे शेतीवाडी आहे. आम्ही 5 भाऊ आहोत. 4 भावांची किराणा माल, कापड मालाचे दुकान आहे. वडील वारकरी संप्रदायातले आहेत.
हं.
तर मी एकटाच असा होतो की डबल ग्रॅज्युएट झालो. मग त्यांची अशी इच्छा होती की सगळ्यांनीच एके ठिकाणी एकाच व्यवसायात राहण्यापेक्षा एक वेगळा व्यवसाय आणायचा करावा. त्या नादाने तुम्हाला डबल ग्रॅज्युएशन झालेलं आहे, म्हणून तुम्ही वकिली व्यवसाय करावा.
ओके.
वकिली व्यवसाय शेती तर तुम्हाला वकिली व्यवसाय करतो नाही करता येईल ती तिकडे.
हं.
बरोबर.
समजा वकिली नाही वाटली तर तुम्ही शेतीत करताय, पण एकदा तुम्ही शेती करायला लागला आणि वकिली व्यवसाय नाही केला, नंतर वकिली व्यवसाय स्थिर होण्या वेळ लागेल.
हं.
बरोबर.
या त्यांच्या एका प्रामुख्याने भूमिका जोर दिल्यामुळं मी वकिली व्यवसाय करण्यास ठरवलं.
हं.
मग आता वकिली व्यवसाय करायला तर सोलापूर हे जिल्ह्याचं ठिकाण आणि माळशिरस हे तालुक्याचं ठिकाण.
हम्म.
तर कामाचं जे वैशिष्ट्यपूर्ण जी कामं असतात ती जिल्ह्याच्या ठिकाणी भरपूर. उदाहरणार्थ मनी क्लेमच्या बाबतीत 20,000पर्यंतचं ज्युरिडिक्शन तालुका प्लेसच्या कोर्टाला, तेच मनी क्लेम 1 लाखाच्या वर असला तर तो सोलापूर कोर्टात.
हम्म.
एखादी मर्डर केस, क्रिमिनल फौजदारी खटल्याच्या बाबतीत मर्डर केस 307 म्हणजे गंभीर स्वरूपाच्या जखमा करणं वगैरे, ह्याचं ज्युरिडिक्शन हे सिव्हिल कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्टाला, म्हणजेच सिव्हिल अँड क्रिमिनल कोर्ट अशा ठिकाणी.
हम्म.
हं.
तालुका कोर्टाला फक्त 323 म्हणजे किरकोळ स्वरूपाच्या जखमा झाणे वगैरे अशा.
हम्म.
म्हणून या दोन्ही पद्धतीने माळशिरसमधील आमचे परिचित वकील देव आणि BT Joshi यांनी असा मार्ग सुचवला की सोलापूरला राहिल्यास वैशिष्ट्यपूर्ण वेगवेगळ्या प्रकारची कामं मिळतील. त्याच्यानंतर रेव्हेन्यूमध्ये म्हणजे शेतजमिनीच्या बाबतीत वगैरे कलेक्टर कचेरी सोलापूरला, त्याच्यानंतर कोऑपरेटिव्ह कोर्टाचं ट्रॅब्युनल सोलापूरला,
हम्म.
चलो.
म्हणजे व्हरायटीज ऑफ वर्क, वैशिष्ट्यपूर्ण वेगवेगळ्या प्रकारची कामं सोलापूरला मिळतील. म्हणून मी 1980ला सोलापूर येथे वकिली व्यवसायाला सुरुवात केली.
ओके.
सुरुवातीला 2 वकिलांकडे ज्युनियरशिप शिकाऊ असल्यामुळं केली.
हं.
एक वर्धे म्हणून एक होते आणि एक जोशी, रावसाहेब जोशी असे हे दोघंही वेगवेगळ्या क्षेत्रातले होते.
हं.
वर्दे हे एक्सक्लुझिव्हली क्रिमिनल केसेस म्हणजे मर्डर्स वगैरेमध्ये, आणि तसं सोलापूर जिल्हा हा तुमचा क्रिमिनल जास्त केसेस, आणि इकडं जोशी जे आहेत हे सिव्हिल स्वरूपातले प्रॅक्टिस जास्त.
हां. <laughs>
हं.
मग असं असं करत करत 2-3 वर्ष ज्युनियरशिप केली. मग ज्युनियरशिपमध्ये कसं असतं, तिथं ऑफिसमध्ये गेलं ठराविक ऑफिसच्या वेळेनुसार, मग ते आपल्याला आज चालणाऱ्या केसेस काही असतील त्याचा पक्षकार येण्यापूर्वी समजा ऑफिसला 8:30ची वेळ असली तर आपण 7:30ला जायचं. एक तासमध्ये आजच्या असलेल्या कामाची जी काही कागदपत्र ब्रीफ्स ते बघायची, वाचायची.
हं.
मग आज येणारा त्यात चालणारा एखादा दावा किंवा एखादा खटला ह्याचे कागदपत्र पाहिजे, मग वाचायचा प्रयत्न करायचा. पक्षकाराकडनं काही माहिती घ्यायची असली तर आपल्या नोट्स आपण काढून ठेवायच्या.
बरोबर.
मग सिनियर आल्यानंतर आज कोण आलं आहे, त्यांचं कोणी कोणी वाचलं आहे, म्हणजे आम्ही आमच्याबरोबर 2 ज्युनियर होते, मग ते एक एक जण एक एक पक्षकाराची माहिती घ्यायची.
हं.
क्रिमिनलमध्ये थोडक्यातच असतं अगदी. त्यांनी हे सांगायचं की आम्ही असं असं रानात गेलो होतो, तिथं पाणी देत असताना त्याने आम्हाला पाणी द्यायला हरकत केली म्हणून आम्ही त्याला धक्काबुक्की केली, त्याचा पर्यवसान मग पुढं हाणामारी झालं वगैरे.
हं,
मग ज्या ठिकाणी मग त्याच्याकडची जी माहिती, पोलिसांनी केलेले पेपर्स यातला तफावत बघून
हं.
हं.
आपण काय पर्याय सुचवायचा, डिफेन्स काय घ्यायचा हे तुम्ही स्टडी करून सांगायचं.
सांगायचं.
मग तो त्याची केस चालणार आहे की नाही, सकाळी तिथल्या कोर्टात हजेरी लागली, मग आज त्या आरोपींचे केसेस घ्यायचे की नाही हे कोर्ट साधारणतः अंदाज घेऊन सांगतात, नाही
हं.
बरोबर.
तर सोडतात. आता दिवाणी कोर्टात कसं असतं, दिवाणी कोर्टात फार डीपली वाचन करावं लागतं प्रथमतः, अगदी प्रत्येक ओळीतला शब्द ना शब्द वाचावा लागतो मायन्यूटली, तिथं कसं कसं बसतं.
हं, हं.
हं.
हं, हं.
म्हणून दिवाणी कोर्टात फार वेळ लागतो स्टॅबिलिटी म्हणजे स्थिरता येण्यासाठी.
हं, हं, हं.
फीस देण्यासाठी.
क्रिमिनलमध्ये कसं आहे, या बोटावरची थुंकी त्या बोटावर करता येते बोटा, तसं तिथं दिवाणीमध्ये आहे.
हं, हं. दिवाणीमध्ये.
दिवाणी कोर्टात नाही का?
दिवाणीमध्ये मग काय होतं, आदल्या दिवशी आम्हाला ते सांगतात की ह्या 4 केसेसमधल्या 2 तर निश्चित चालतील, मग ह्या 2 केसेस तुम्ही घेऊन जाणार असला वाचायला तर घेऊन जावा, पण सकाळी 7:30ला बरोबर परत आणून दिल्या पाहिजेत,
हं. पाहिजे.
हं, हं.
नाहीतर तुम्ही येणार 9 वाजता, तोपर्यंत पक्षकारून बसलेला असला तर सिनियरला पक्षकाराच्या कागदपत्रावर बोलणं, चर्चा करणं अडचण.
अडचण पडतं.
असं नाही
बरोबर.
मग पक्षकाराला आल्यानंतर सिव्हिल कोर्टात त्याची काय केस आहे, तो समजा वादी म्हणजे ज्यांनी कोर्टात दावा केलेला असतो त्याला वादी म्हणतात,
त्याला वादी म्हणतात.
वादी.
ओके.
आणि विरुद्ध बाजूला जो असतो तो प्रतिवादी असतो.
प्रतिवादी. ओके.
आमच्या वकिली व्यवसायातलं एक महत्त्वाचं प्रिन्सिपल असं आहे की it is very difficult to meet the adversary's case, म्हणजे विरुद्ध बाजूची काय केस आहे याला प्रत्युत्तर देणं फार अवघड असतं. It is very difficult to meet the adversary's case.
हं, हं.
म्हणून वादी आणि प्रतिवादीची कथन, त्याच्या अनुषंगाने कागदपत्र. आता उदाहरणार्थ पार्टिशन असतं. माझ्या वाडवडिलांची म्हणजे आजोबा पंजोबांची 60 एकर जमीन असली तर हिंदू कायद्याप्रमाणे, एक उदाहरण म्हणून सांगतो, हिंदू कायद्याप्रमाणे नातू जन्मला म्हणजे त्याच्यात वडिलार्जित प्रॉपर्टीत किंवा आजोबाच्या प्रॉपर्टीमध्ये त्याचा हिस्सा येतो.
बरोबर. बरोबर.
मग ही वंशावळ दाखवावी लागते. मग ही प्रॉपर्टी कशी अगोदर वंशावळ म्हणजे पंजोबा, आजोबा, मुलांना ह्यांची अशी हिस्ट्री द्यावी लागते.
येस.
मग त्याच्यातले वारसदार कोण किती होणार, कोण मयत झाले तर त्यांचे वारस, अशी एक हिस्ट्री करून द्यायची. आणि मग जे वाटप मागितलेलं आहे, वाटपामध्ये घर जागा, स्थावर मिळकती, जंगम माल, सोनं नाणं चांदी, कुठलेही वाटप पार्शल म्हणजे अपूर्णता होत नाही. सर्व एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकतीच्या स्थावर जंगम मिळकतीचा दावा करावा लागतो.
हं.
वाटपाचा दावा साधारणतः कमीत कमी मूळ कोर्टात एक 7-8 वर्ष चालतो.
हं.
त्याच्यानंतर अपील होतं, कुणीतरी एक बाजू विरुद्ध गेलं म्हणून होतं. त्याचं अंतिम स्वरूप काही ठिकाणी वाटपाचा दावा पंतूला नातूला त्याचे हिस्से अशी मिळत जाते काही ठिकाणी.
हं.
फौजदारीमध्ये मग ह्या दुसरा गोष्ट मनी क्लेम. आता हल्ली मनी क्लेममध्ये बँकांचे दावे कर्ज दिलेलं असतं, घर जागेला आहे, शेतीला आहे वगैरे.
बरोबर.
त्या दाव्यात काय असतं, तत्कालीन ब्रँच मॅनेजरला आम्ही काही तपासत नाही.
हं.
तिथला असणारा जो क्लार्क असतो त्याच्या पुढे हे डॉक्युमेंट एक्झिक्यूट झालेले असतात.
हं.
ते डॉक्युमेंट प्रतिवादीचे इनव्हेरिएबली अशी तक्रार असते की बँक मॅनेजरनी आम्हाला दारू पाजून कोऱ्या कागदावर सह्या घेतलेल्या असतात, आम्हाला हे कर्ज मिळालं नाही, कर्ज
<laughs> मिळालेलं नाही.
मिळालं नाही.
घेतलं नाही. अनेक विकल्प करून विनंती असते की यदा कदाचित आम्ही बँकेचे काही देणं लागलो
लागलं.
लागलं. हां.
तर आम्हाला अल्पबंदीचं हप्तेबंदी मिळावी आणि व्याज माफ करा.
बस.
ही जनरल पद्धत असते. मग बँकेच्या दाव्यात काय असतं, विशेष एव्हिडन्स लागत नाही.
हं.
मग हे कोर्ट काय करतात, हा पार्टिशनचा जो दावा अगोदर मी सांगितला हा काही सलग एक 2-3 सिटिंगमध्ये संपत नाही.
हं.
म्हणजे कदाचित आज हिअरिंग सुरू झालं, 15 दिवसांनी, कदाचित 2 महिन्यांनी, असा साधारणतः पार्टिशनचा दावा वादी प्रतिवादीचा पुरावा होऊन संपायला एका कोर्टापुढं 4 ते 5 महिने लागतात.
हं, हं.
जर ते कोर्ट खमके अगदी स्पीडीली चालवा म्हटलं तरी, नाहीतर काही काही वर दीड दीड वर्षसुद्धा दावा चालतो. बँकेच्या दाव्यात काय होतं, सोपा दावा असतो.
हं.
काही पक्षकार अगदी कबूलही करतात, फक्त आम्हाला माफक स्वरूपाची हप्तेबंदी आणि अल्पदराने व्याज द्यावा.
हं, हं.
बस.
मग काही कोर्ट काय करतात, आम्हाला एक महिन्याला 20 दावे निकाले पाहिजेत, त्यांना युनिट दिलेलं असतं की तुम्ही या महिन्यात 15 दावे संपवा.
संपवा.
मग त्याच्यात दिवाणी, फौजदारी आणि बँका असं सगळं आहे. मग बँकाच्या दाव्याला प्रायोरिटी द्यायची, 2 दावे चालवायचे, म्हणजे त्यांचे महिन्याचे 5 युनिट असलं
हं.
हं.
तर 2-3 दावे बँकेचे चालवायचे. मग एखादा पार्टिशन सूट संपवायचा, मग एखादा मनाईचा दावा. मनाईच्या दाव्यात कसं असतं, तुमच्या जमिनीतल्या वहिवाटीचे रस्ते असतात, त्याला काही लोक अतिक्रमण करतात, मग तुम्ही अतिक्रमण करू नका, शेजारी आहे किंवा तुमच्या पाण्याच्या वहिवाटीला हरकत केली
हं. हं.
हं.
तर ते मनाईचे दावे असतात. त्या दाव्यात विशेष काही अडचण नसती, लांबवायला अडचण नसती, फक्त पक्षकार एकाला लांबवायचं असतं, एकाला लवकर करायचं. हे दिवाणी स्वरूपाचं काम.
मग जजांना खरं हे असतं का की एवढ्या महिन्यांमध्ये एवढे केसेस संपवायचेच असतात, असं कोण सांगतं त्यांना?
हां, युनिट संपवायचं.
जजांना कोण?
हायकोर्टाने डायरेक्शन दिलेलं असतं.
हायकोर्ट दिलेले असतं.
म्हणजे जरा पाणी जर आता ज्युनियर डिव्हिजन म्हणून ज्याची नेमणूक आहे त्याला एक प्रोबेशन पिरियड दिलेला असतो 6 महिन्याचा, वर्षाचा. तो जर वकिली व्यवसायातून आलेला असला तर त्याला 6 महिन्याचा प्रोबेशन पिरियड आहे. 6 महिन्यात त्यांनी फक्त ट्रेनिंग घ्यायचं, how to record evidence वगैरे वगैरे.
हं.
आणि जर का तो वकिली व्यवसाय करून इकडं आलेला असला तर त्याला प्रोबेशन पिरियड 3 महिने, आणि इमिडिएटली मग त्याच्याकडे दावे ट्रान्सफर होतात आणि मग तो सुरू करतो.
हं.
मग काय असतं हे आपल्या,
दे ते. नाही ना.
मग आपल्याला स्वतःला आत्मविश्वास यायला पाहिजे नसतो. कारण कसं आहे, दिवाणी दाव्यात झालेला जबाब रेकॉर्ड करताना तो विटनेस खरा कितपत बोलतो, तो वकील काही खून होतो का, हे सगळं डेकोरम मेंटेन करावं लागतो ना जजला.
हं.
म्हणजे काही पक्षकार असतात, काही बेंच क्लर्कसुद्धा असतात, त्याला खुणवत असतात असे असे खुणा करून वगैरे, हे सगळं मेंटेन करत तेवढं म्हणजे त्या कोर्ट हॉलमधला जो डेकोरम आहे तो सगळा त्याला मेंटेन करत करत एव्हिडन्स रेकॉर्ड करावा लागतो.
हं. बरोबर.
ह्या सगळ्या तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही कशा प्रकारचे केसेस घेत गेले? म्हणजे असे कोणते केसेस होते की तुम्ही सगळ्यात
मी सुरुवातीला फक्त क्रिमिनलचे केसेस जास्त चालवले. त्यात कसं आहे, 304 आहे म्हणजे रॅश अँड निग्लिजंट ड्रायव्हिंग,
हं.
हं.
त्याच्यात जामीन इनव्हेरिएबली मिळत जातो.
हं.
मग काय असतं, आता त्या जामीनदार आता अक्कलकोटला ॲक्सिडेंट झाला, मग अक्कलकोटला जायचं असतं, मग क्रिमिनलमध्ये थोडे पैसे जास्त मिळतात.
ओके.
हं, हं.
परत जाण्यायेण्याची सरबराई असती, मग ते आपल्याला गाडीत घेऊन जातात, तिथं गेल्यावर चहा पाणी, मग दोन्ही प्रकार असते, खाणारे पिणारे असले तर तसे, म्हणजे वकील आणि पक्षकार दोन्ही एकाचे असले तर त्या सगळ्या सोयी होतात.
हं. हं. हं.
हं.
हां, काही वेळेस कोर्ट काय करतं, जामीन 304 A rash and negligent driving, पण पोलिसांचा रिपोर्ट आला नाही, मेडिकल एव्हिडन्स आला नाही, हे सगळं बघावं लागतं.
हं.
आता मेडिकल एव्हिडन्समध्ये 304 आणि रॅश अँड निग्लिजंट ड्रायव्हिंगमध्ये एक वायनापर B12 म्हणून औषध आहे की ज्याच्यात हे डोझलिंग म्हणजे असं थोडं अल्कोहोलचं प्रमाण जास्त असतं.
बरं.
ओके.
मग हा इनव्हेरिएबली डिफेन्स येतो त्या ड्रायव्हरचा
हं.
हां.
की मला हे औषध चालू आहे.
हां.
हां.
हो, हो, ओके.
हं.
मग ते पण पोलिसांपुढे येत नसतं ते.
हं.
हां.
मग त्याचा जे ब्लड टेस्टचे रिपोर्ट जातात नाही केमिकल ह्याच्या त्याच्यात ते येत नाही प्रमाण, पर्सेंटेज तेवढं.
हं.
हां.
मग त्यामुळे ही खोटी केस आहे किंवा त्याचं जे डिफेन्स केलेलं असेल आरोपीने
हं.
हं.
तो नाही. आमच्या वेळेस काय होतं, काही वेळेस त्या आरोपीला आणि जो अपघातात मयत झालेला असतो असे दोन भाग असतात. मग त्या आरोपीला म्हणजे ड्रायव्हरला शिक्षा व्हावी म्हणून कदाचित फिर्यादी आमच्याकडे येतो,
हां.
ओके.
बरोबर.
काही वेळेस आरोपी आमच्याकडे येतो.
हं.
म्हणून हे बारीकसा ज्या गोष्टी असतात त्या अर्ली स्टेजला पोलीस स्टेशनलाच पाहायला मिळत असतात.
हं.
बरोबर.
आता पोलीस स्टेशनमधले खाके आहे, तिथे गेले की या साहेब, साहेब तुमच्या पक्ष करायला आमचे काही चहा पाणी सांगा, हे सगळं होत असतं.
<laughs> होतच राहतं.
हो, राहतं.
हे सोपस्कार व्हायला सुरुवात झाली की मग आपल्या पुढे ती फाईल येते.
बरोबर. बरोबर.
मग ती काहीतरी सुरुवात करायला लागण्यासाठी आम्ही सूचना दिलेल्या असतात, नाहीतर आमचे दोन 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 तास तिथंच जातात ना, आणि 11:30ला कोर्टात यायचं असतं.
बरोबर, बरोबर.
मग पोलीस स्टेशनची डायरी आणि हे सगळे पेपर्स पाहायचे आणि मग कोर्टात जो जामीन अर्ज तयार करायचा त्यात त्याचे पॉईंट्स करून नोट करायचा.
नोट करायची.
आणि मग हे जनरली बेलचे ॲप्लिकेशन्स हे दुपारी निघतात 3:30ला.
हं.
हं, हं.
मग एखादं कोर्ट मॅच्युअर्ड असलं म्हणजे एक 5-7 वर्ष केलं तर ते ताबडतोब बेल आउट करतात.
हं.
मग सरकार कंप्लायन्स होऊन 5-5:30ला आरोप जामीन होऊन सुटतो. आता काही वेळेस काय होतं, त्या आरोपी जर हार्डन क्रिमिनल असलं म्हणजे ड्रायव्हर असला की त्याच्यावर दोन, मग त्याला पोलीस स्टेशनला हजेरी दिली जात असते.
हं.
हं, हं.
मग आता तो समजा कुठल्या तरी सोलापूरपासून इंटर राहणार असला, मग त्याला तिथं जर पोलीस स्टेशन किंवा काही नसलं तर मग त्याला अक्कलकोट पोलीस स्टेशन जवळचं किंवा अशा पोलीस स्टेशनला हजेरी देतात.
हं.
तुम्ही जसे म्हटले आता की क्रिमिनल केसेसमध्ये तुम्ही काम केलंय. मग क्रिमिनल केसेसमध्ये असं सगळ्यात चॅलेंजिंग कोणती केस होती की जे तुम्हाला खूप
हां, तर मला एक इंडिपेंडेंटली स्टडी कर आणि ही शक्य झाल्यास चालव असं सांगितलं होतं.
हं.
<coughs> तर दोघं तिघंजण फ्रेंड्स असतात, डिरेक्ट ड्रंकर्स असतात, भरपूर पेले आणि एकाने तिथं स्टॅबिंग केलं.
हो.
मग ते स्टॅबिंग केलं, त्याच्यात 307 लागलं, म्हणजे गंभीर स्वरूपाचं दुखापत.
हं.
मग ते आम्हाला पेपर्स दिले. आता एक महिनाभर केस अमुक तारखेला चालणार आहे, मग त्या आरोपीला अमुक तारखेला कोर्टात हजर राहिलं, कारण तो बेलआउट झालेला असतो.
हं.
हं, हं.
जर गंभीर स्वरूपाचा म्हणजे 302 असला तर रेअर केसेसमध्ये जामीन मिळतो,
हं.
बरोबर.
नाहीतर बाकीचे जे जनरली जामीन मिळतो. तर 307 एमध्ये त्याला जामीन दिला होता. मग त्याला हा कोर्टात आल्यानंतर त्याच्याकडनं इन्स्ट्रक्शन घ्यायच्या. मग आता तिघापैकी एक स्टॅबिंग झालेला असतो, मग त्या दोघांना विचारायचं काय झालं कसं झालं.
बरोबर.
तो सांगतो की आम्ही असं बसलो होतो एका ठिकाणी, दगडं वगैरे होती किंवा कुंपणावर बसलो होतो किंवा कुठेतरी, आणि तिथं आमची दारू पिलो, ते स्नॅक्स वगैरे आले ते खाल्ले आणि मग एकमेकाच्या गळ्यात गळे घालताना काहीतरी झालं कुरबुर आणि मग एकाला स्टॅबिंग केलं.
ओके.
आता स्टॅबिंग केलं म्हटल्यानंतर मग इन्स्ट्रुमेंट आलं,
हं, हं.
होतं का ते?
कुठं आहे ते?
हां.
होतं.
का होतं?
हां, नाही का आणलं होतं म्हणजे इंटेन्शन आलं,
हां.
इंटेन्शनल आणलं होतं. बरोबर.
त्याला मारायच्याच हेतूने आणलं होतं.
हं.
मग ते मारायचं होतं तर एकच स्टॅबिंग केलं का जास्त केलं, कारण त्याच्या ज्या जखमा असतात ना,
हं.
बरोबर.
परफोरेटेड वुंड जर आली तर ती अशी कापली जाते आणि एक हे केली तर फक्त ती इन्साईज होऊन झाली.
हं.
बरोबर.
मग त्यांनी जी इन्स्ट्रक्शन दिली, डॉक्टरचा आलेला मेडिकल एव्हिडन्सचा, ती इन्साईज आहे, परफोरेटेड वुंड आहे, हे सगळं बघितलं. मग जागेवर जाऊन सीन ऑफ ऑफेन्स पाहायचा.
हं.
हं. बरोबर.
आता सीन ऑफ ऑफेन्समध्ये नुसती दगड आहेत, काही ठिकाणी अंकुचदार दगड असतो एखादा वगैरे, मग ते लक्षात ठेवायचं.
हं.
मग पोलिसांचा पंचनामा पाहायचा सीन ऑफ ऑफेन्सचा. मग त्यांनी असं इथं असं दगडं वगैरे विखुरलेली होती, काही ठिकाणी भंगार वस्तू पडलेल्या होत्या वगैरे, पण दगडं होती आल्यानंतर मग आम्ही एवढंच विचारायचं पोलिसाला, तो PI कुणी असतो त्याला, की तुम्ही ज्या ठिकाणी हा पंचनामा केला त्या ठिकाणी काही असे अंकुचदार दगड होते आणि असं ज्याचं टोकदार दगड होते तो हा म्हणतो, बस पुढे काही विचारायचं नाही.
हं.
मग डॉक्टरला येतो, डॉक्टरला फक्त विचारायचं की तुम्ही ही जी जखम आहे ही स्टॅबिंगची म्हणता, धारदार इन्स्ट्रुमेंटची म्हटलं, पण त्याचबरोबर ज्या ठिकाणी हा पडला त्या ठिकाणी जर का एखादा अंकुचदार दगड असा उभा असला तर अशा स्वरूपाची जखम होते का?
हं. हं.
हो,
युक्तिवाद.
हां, म्हणजे सेल्फ ऑफ डिफेन्स.
युक्ती. हं.
बरोबर.
मग त्याला ऑटोमॅटिकली बाकी काही पंचांना नाही, 10 विटनेस तपासायचे नाहीत, काही नाही. आणि त्यांनी सेल्फ डिफेन्स घेतला. तो पिऊन आला होता, तोच ॲग्रेसिव्ह होता, मग त्याला हे करण्यासाठी आम्ही ढकललं, तो पडला त्या दगडावर पडला,
दगडावरती बरं.
आमच्या स्वतःला जीव वाचवण्यासाठी.
<chuckles>
नंतर एक केस ज्वारीच्या, म्हणजे मला आता शेतातली आहे, ज्वारी उभ्या असती, त्या ह्याच्यात बाईच्या आणि ह्याच्यावरनं ते हे झालेलं असतं, मग ते पळत चाललेले असतात.
हां.
एका माणसाने आरोपीला धरण्यासाठी प्रयत्न केला, तो काय सापड नाही, पळायला लागला. त्यांनी काय केलं, अशी कुऱ्हाड होती, ती अशी फेकली, ती फेकली, ती कुऱ्हाडीचं जे पातं असतं ते त्याच्या डोक्याला इथं लागलं आणि ती इन्साईज होऊन झाली.
हं.
हं.
बरोबर.
पण ती जखम इन्साईज होऊन जरी झाली तरी आत मेंदूला स्कलला काय झालं नाही, फक्त इथं वरवरी झाली.
हं.
पण ती जी कुऱ्हाड तिथनं जी पडली ती इथं पडली आणि इथं मात्र ती अशी हे पूर्ण हे गेलं.
आतमध्ये खोलमध्ये गेलं.
मग आता हे पाहणारे जे कोण होतं,
हं. एव्हिडन्स.
ह्याला असा हां, मग त्याला आम्ही तो तयार करायला लावला
हं.
हं.
की हे यांचं अगोदर रानात एकमेकाच्या गप्पा मारत होते, बसले, मग कुणीतरी पाहिलं, ते आलेले लोकांची हालचाल जाणवली म्हणून हे दोघंही पळायला लागले. मग त्याला आणखी एक जणांनी विरोध केला, ती बाई पळून गेली आणि त्याला मारायचं होतं, म्हणजे त्या बाईच्या नातेवाईकांनी त्याला मारायचंच ह्या हेतूने ते काठ्या वगैरे घेऊन आले होते.
बाईच्या.
मग काठ्या होता तरी कुऱ्हाड कुठून आली
हं, हं. <chuckles>
आणि काठीने मारलेली जखम होत होणार नाही.
अशी होणार नाही.
नाही.
तिथून परत हाताला हे होणार नाही.
हां हां तर मग आम्हाला म्हणजे त्यांनी जी सांगितलेली माहिती असती, पोलिसांनी त्याचा मैताचा पंचनामा केलेला असतो ना,
हाताला कसं लागेल?
बरोबर.
हं.
ती ती कुठली जखम इनसाईड झाली, ह्या जखमेने मयत झाले काय, मग हे सगळं डॉक्टर सांगणार.
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे.
मग त्याच्यातला जो एक ह्याचा बाहेरचा नातेवाईक होता, त्यांनी असं सांगितलं की ह्यांनी हातात कुऱ्हाड घेऊन आणलेले.
हं.
पोलिसांच्या कुठल्याही याच्यात पेपरमध्ये साक्षीदारमध्ये कुऱ्हाडीचा उल्लेख नाही.
कुऱ्हाड नाही.
उलट नाही.
म्हणजे ही जी जखम झालेली आहे, तो पडला ते काहीतरी दुसरं दगड वगैरे लागलं.
लागलं.
लागला.
मग आता उभ्या पिकात काळी माती, मग ही जखम इनसाईड होणं इतकं काय शक्य?
दगड कसं? बरोबर.
मग आम्ही अशी माहिती घेत असताना विचारत असतो ना, तुम्ही तो मेला आहे हे बघितलं का नाही? नाही बघितलं. मग हे लागलं कसं? मग एक जण नंतर 2-3 दिवसांनी एक जणांनी सांगितलं की आम्ही त्याला हाताराने मारलं. आता हातार म्हणजे काय येणार, एक तर तुमचा विळा,
हं.
हां, बरोबर.
कोयता आणि कुऱ्हाड, कारण हे टणक असतं ना.
कुऱ्हाड.
बरोबर. त्याशिवाय नाही होणार.
हां, आणि कुऱ्हाड ही जोरात बसते, विळ्याने किंवा कोयत्याने एवढी जखम होणार नाही.
नाही होऊ शकत.
तर त्यांनी काय सांगितलं, त्या ऊस कापायचं जे ह्याचा कोयता असतो ना असा रुंद, ते आणला होता.
कोयता असतो. त्यांना मग.
म्हणजे मग त्याचा मर्डरच करायचा हेतूनच ते तिथं आलो,
आले होते.
हं.
म्हणजे इथे इंटेन्शन सिद्ध केलं, मग त्याला जन्मठेप झाली.
हं. ओके.
दिवाणी कोर्टात मात्र फार फार भयानक आहे.
हे मधली ओळ बघायला लागते, ओळखायला लागते.
हां, ओळ ना ओळ म्हणजे, आणि तुम्ही काही जरी सांगितलं तर तुमची सही असते ना त्याच्या खाली.
हां, हां.
हं.
बरोबर.
मग तुम्ही काही जरी सांगितलं तर त्या कागदावर तुम्ही सही केली, माझी फसून सही केली, मग तुम्ही सही का केली,
हं.
हां.
असं आहे ना. तसं इथं काही नसतं. हे झालं ना असं. आणि नंतर आत्ता आत्ता हल्ली आता हे कोऑपरेटिव्ह कोर्ट झालं, मोटर ॲक्सिडेंटच्या केसेस फार वाढायला लागल्या.
हं, हं.
हं.
त्याच्यात इन्शुरन्स कंपनीची रिटेनरशिप मिळाली. फक्त एवढंच आहे की त्या मोटर ॲक्सिडेंट केसमध्ये मर्यादित फी असते इन्शुरन्स कंपनीतर्फे,
हं.
हं, हं.
पण ड्रायव्हर किंवा ट्रक मालक असले तर आम्ही सांगू तेवढे पैसे मिळतात.
हं.
तसेच बँकेच्या दाव्यातही ठराविक फीज असतात.
हं.
फक्त एकच असतं की विशेष काम करावं लागत नाही त्यामुळे, आणि 2 वर्षात साधारणतः संपून जातं.
हं.
संपून जाते केस.
बरोबर.
पण फौजदारी खटला जास्तीत जास्त 1 वर्ष 8 महिने किंवा 1.5 वर्ष.
हं, हं.
अशा पद्धती दिवाणीमध्ये मी जास्त नंतर नंतर मग हळूहळू क्रिमिनल कमी केलं, कारण हे पोलीस स्टेशनला जाणं, ते सरबराई, मग थोडंसं खालच्या समाजातलं खाणं पिणं, मग आपण त्यांच्याबरोबर गेले असल्यामुळे त्यांच्याकरता थांबणं भाग आहे.
हं. बरोबर.
आणि त्यांना जामीन मिळाला म्हटल्यानंतर ते आपली जवळजवळ रिक्षा, आपण अक्षरशः बाजूला गाडीत जाऊन बसावं लागतं.
सरबराई करणार.
आणि आमच्या इकडचा अक्कलकोटचा जो भाग आहे ना, कांडरी पण भयानक वर्स्ट आहे.
हं.
काम होईपर्यंत तुमचे पाय धरतील, नंतर मग आमच्या पद्धतीने चालायचं.
मग आता संपला.
आमच्या सिनियरला आम्ही कोरफळे म्हणून एक आहे बार्शीला, तिथं गेलो होतो. ते दारू पित नाहीत, खात नाहीत, आमच्याकरता सगळं वेगळं सोय होती, आमच्याकरता स्वतंत्र गाडी होती, बार्शीला लॉज होती. मग आम्ही सगळं सीन ऑफ ऑफेन्स पाहिला, आम्ही आपलं गाडीत जाऊन बसलो. आत्ता ड्रायव्हर येणार आहे, 2 तास आम्हाला वेटिंगला बसायला लागलं. मग आम्हाला असं कळलं सिनियरला की ते पार्टी करायला गुंतले होते सगळं 8 वाजेपर्यंत.
हं.
दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस खटला चालायचा होता त्यावेळी उरलेले पैसे ते घेऊन आले. आमच्या सिनियरनी रागाने ते घेतलेले फीज आणि पेपर
आणि
क्रिमिनलमध्ये हे फार वाईट.
फार हं.
तुम्हाला इथल्या यांचं सांगतो, बना भिडे म्हणून होते बघा, हा भिडे पूल आहे ना त्यांचा, अक्षरशः ते सांगतात तुम्ही मर्डर करून या, मी तुम्हाला सोडवतो.
हं.
आता एक हर्षद निंबाळकर म्हणून यंगस्टर आहे माझ्या एवढाच, तोही असाच, पण त्याच्या थोड्या वेगळ्या नाही, पक्ष साक्षीदाराला फोडणे, कदाचित जजचे हे करणं, हल्ली आता ते प्रकार जास्त आहे.
हं. हं. हं.
दिवाणीमध्ये कसं आहे, दिवाणीत पक्षकारासमोर सगळा पुरावा चाललेला असतो.
हं.
हं.
हे आजकालचे जे मूव्ही असतात त्याच्यामध्ये दाखवतात की तारीख पे तारीख किंवा काय असं, असं रिअलमध्ये होतं का?
<coughs> नाही, तारीख पे तारीख होतं, पण इतकं नाही आहे.
ओके.
हं.
हे थोडं विडंबन म्हणता येईल अशा प्रकारे.
हं. हं. हं.
आणि हे इतकं जे सीन दाखवतात ना तसं नसतं का
तसं नसतं.
नसतं नसतं.
बस नाही <coughs> वास्तव.
एक्झॅगरेट करून. <chuckles> त्यांना ते सीन क्रिएट करायचं असतं ना
सेम असंच.
हां बस.
ॲक्चुअली <chuckles> त्यामुळं.
हं.
पण मग पिक्चरमध्ये दाखवतात तसंच कोर्ट वगैरे ते त्या पद्धतीनं नसतं.
आणि हां हां ते ते असं. आणि आता नवीन पिढीला काय व्हायला लागलं आहे, प्रत्येकाला इझी मनी पाहिजे.
हं.
मग आता उदाहरणार्थ मी म्हटलं की 304A मध्ये ड्रायव्हिंग लायसन्सचं म्हणजे हे आहे तुझ्याकडं आहे म्हणजे तुला जामीन मिळतोच आहे, पण त्याला अशी भीती दाखवायची की तू नाही जर नीट सांगितलंस मला तर तुला कोर्ट जामीन देणार नाही.
हं. हं.
हं.
मग जामीन मिळायचं असलं तर एवढे पैसे त्या साहेबाला एवढे, पोलिसांना एवढे.
हं.
असे पैसे काढायचा प्रकार आहे. आणि त्या इझी मनीने आताची पिढी ही फार पळत जाते,
हं.
तेच विचारायचं होतं की म्हणजे तुमच्या वेळेसचा जो वकिलीची पद्धत होती ना आताची.
फार फार. आता कोणी एवढे डेप्थने पाहत नाहीत का आहे नाही, फक्त तो ॲबस्ट्रॅक्ट the मनी.
हं.
आणि काही तर आता असं झालेलं आहे, पूर्वी 10मध्ये एखादा जज करप्ट असायचा, आता 10मधले 9 लोक करप्ट आहेत.
हं.
मग वकिलांचं आणि साहेबांचं संधान मानलं जातं,
मॅनेज होतं सगळं.
मॅनेज होतं सगळं.
पर्सेंट. ते आता सगळीकडेच चालतं.
हं.
हे कुठेतरी थांबेल?
हां, शक्यच नाही.
शक्य.
हे झालं केव्हा? ज्यावेळेस इंदिरा गांधींनी हे आणली आणीबाणी,
हं.
हं.
त्यावेळेस कोणतरी एक चीफ जस्टिसला डावलून हे केलं, त्याच्यावरनं झालं ते.
हं.
ज्युडिशरी थोडी <coughs> करप्ट होत गेली
हं.
हं.
आणि खालचा कोर्टातलं करप्शन, हाय लेवलचं करप्शन यामध्ये तफावत आला.
हं.
आता सुप्रीम कोर्टात सुद्धा मध्यंतरी 4 जजेसनी सिटिंग जजेसच्या विरुद्ध तक्रारी झाल्या.
केली होती.
हं.
हो.
हां हां, मग हे का परिस्थिती आली?
ते केलं होतं.
त्याचं कारण आहे. आणि हे कलेजियम सिस्टीम आणली, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि चीफ मिनिस्टर, आपलं लॉ मिनिस्टर आणि जास्तीत जास्त प्राईम मिनिस्टर, ह्या तिघांनी मिळून सिलेक्शन करायचं असतं.
हं.
ते त्याचं ठेवलंच नाही त्यांनी.
हं.
हं.
आणि दुसरी गोष्ट, हा एक खालचा जो समाज वर आणला 10%चा 15%चा, की ज्यांना 10 ओळी इंग्लिशच्या नीट लिहिता येत नाही आणि इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन करता येत नाही, त्या लोकांना तुम्ही डोक्यावर चढवलं.
हं.
पण काय सुखसोयी आहेत त्यांना? बंगला ड्युटीला शिपाई आहे, कोर्टात जायला शिपाई आहे, घरी गाडी जायला गाडी गव्हर्नमेंटच्या पूलच्या गाड्या असतात, घरातनं बाहेर पडला कोर्टात आले की कोर्टात 2 शिपाई असतात, एक चेंबरमध्ये, एक बाहेर कॉल आउट करायला.
बरोबर.
आता तर सगळं आधुनिक हे मिळालं आहे, लॅपटॉप आणि तुमचे कॉम्प्युटर वगैरे, 1.5-1.5 2-2 लाख रुपये पगार आहेत, तरीसुद्धा काही नाही.
बरोबर.
आणि इकडं काय होतं, एखादा चांगली केस असली किंवा पक्षकार पेईंग असला ना, तो ॲबस्ट्रॅक्ट the मनी, म्हणजे 10 वर्षाचं उत्पन्न एखाद्या केसमध्ये निघून जातं.
हं. निघून जातं.
हं.
हो, खरं आहे. आता तसा फोकस आहे लोकांचा.
हां, आता तसा बोगस होते वगैरे. आता हरीश साळवेसारखा माणूस किंवा पूर्वीचे नानी पालखीवाला हे वगैरे, हे आता कमी होत गेलं.
हं. बरोबर.
बरोबर.
पारशी लोक एक एक किती चांगले होते, एक दादा चंदनी म्हणून होता, तसे ना. मग इथं पुष्कळ दिवस तुमचे वैद्य म्हणून एक आहेत, पी नारायण म्हणून एक आहे, जुने सिव्हिल कोर्टातली कामं करणारे.
हं.
म्हणजे हळूहळू आता तसं ते जुन्यासारखी डिटोरेशन होत चाललंय.
हां, थोडं डिटोरेशन होत जाणार, ते प्रत्येक व्यवसायात असतं,
प्रत्येक व्यवसायात आहे, बरोबर आहे.
दिवस.
थोडंफार फरकाने येणारच आहे. म्हणजे काय होतं, अल्प कालावधीत मला मोठं व्हायचं, मग कसं का होईना बाय साम दाम दंड
हं.
हं.
अशा प्रकारे ते सुरू झालं.
बरोबर.
हो. आपण ह्या गप्पा तर होतच जाणार आहे आपल्या.
हो, तेच. रात्र पण झाली आहे.
आणि रात्र पण झाली आहे.
<laughs> त्यामुळे
काकाची झोपायची वेळ झाली आहे.
हां, मी 10ला झोपायला जातो,
<laughs> बरोबर आहे. तेच.
<laughs> म्हणजे आज थोडा उशीर होईल.
<laughs> त्यामुळे नंतर आपण व्यवस्थित अजून काही गप्पा मारू मस्त.
परत बोलू.
पण thank you काका वेळ दिल्याबद्दल.
हां, नाही नाही रे, त्यात काय,
हा. <laughs> तर आपण नक्की गप्पा मारू अजून. सो घेऊया की आता आपण.
चहा कॉफी काय व्यवस्थित, कॉफी दे, कॉफी एक कॉफी दे रे.
<laughs> तर चालतंय. तेच.
हॅलो मी,
आता आपण जस्ट काका आपण शेवट करू, त्यांना हे करतो मी की येस, तर अशा प्रकारच्या आपण गप्पा मारणार आहे. अजून पुढं पण आपण बरेचसे असे इंटरेस्टिंग एपिसोड्स आपण घेणार, तर नक्की सबस्क्राईब करा आणि इंटरेस्टिंग सब्जेक्टसाठी
हो हो,
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.
हां,
Thank you.
Welcome.
Thank you.